नमस्कार, पुन्हा एकदा सत्य घटनेवर बोलू. मला माझी एक स्टुडंट एक महिन्यापूर्वी भेटली, तर तिने मला सांगितलं की मॅडम, तुम्ही यूट्यूबवर जे व्हिडिओज वगैरे टाकता ते मी बघते, पण ते व्हिडिओ बघितल्यानंतर मला माझ्या बहिणीची सुद्धा आठवण आली आणि त्यामुळे मी तुम्हाला भेटली, कारण माझी बहीणसुद्धा अशीच विचित्र करते. तर मी म्हटलं काय करते, तर ती म्हणाली की तुम्ही तुमच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं की जीन त्या एका मुलीचं, अंजूर फाट्यातल्या मुलीचं, की तो भूत ज्याप्रमाणे हे करतो, उपभोग घेतो वगैरे त्या मुलीचा, तर त्याचप्रमाणे माझ्या बहिणीबरोबर सुद्धा घटना घडत आहे. तर ती मी म्हटलं घडत आहे का घडून गेली, तर ती म्हणते की नाही, घडत आहे, सध्या घडत आहे म्हणून. तर त्यावेळी मला तिने सांगायला सुरुवात केली. तिने सांगितलं की मॅडम, ह्या गोष्टीला, ह्या घटनेला जवळजवळ 7 वर्ष होत आली आहेत. तर मी म्हटलं काय करते ती, तर तिने म्हटलं की ती आहे ना रात्रीची सजते. आपण जसं बाहेर जाण्यासाठी वगैरे सजतो, चांगले कपडे घालतो, साडी वगैरे चांगली घालतो, मेकअप करतो, त्याप्रमाणे ती रात्रीची सजते. रात्रीची व्यवस्थित चांगली मस्तपैकी आंघोळ करते, पुन्हा साडी वगैरे नवीन घालते आणि लिपस्टिक, मेकअप वगैरे, गजरा रोज घालते आणि त्याच्यानंतर म्हणजे मेकअप भारी करते आणि त्याच्यानंतर ती रात्रीची झोपते. झोपल्यानंतर तर मी म्हटलं की हे तुला कोणी सांगितलं, तर ती म्हणाली की आम्ही तिला विचारलं की तू अशी का सजते, कारण माझी मुलगी, माझा मुलगा किंवा आम्ही सगळेजण तिच्याकडे राहायला येतो आणि ही घटना आहे आपल्या दुर्गेश पार्कमधलीच, भिवंडीमध्ये दुर्गेश पार्कमधलीच. तर मी म्हटलं कुठल्या बिल्डिंगमधली, तर तिने ती बिल्डिंगचं नावही सांगितलं. मी म्हटलं त्या बिल्डिंगमध्ये? तर ती म्हणाली हो, त्या बिल्डिंगमध्ये माझी बहीण राहते, तुम्हाला मी तेच सांगण्यासाठी आले आहे की प्लीज माझ्या त्या बहिणीच्या म्हणजे बहिणीच्या घरी तुम्ही या म्हणून, काय आहे काय म्हणजे त्या घरामध्ये काय आहे वगैरे ते जरा बघा. तर मी म्हटलं हां ते आपण बघू, पण मला व्यवस्थित सविस्तर काय ते सांग. त्यावेळी तिने सांगितलं की ती नेहमी या लोकांना रात्रीची सजताना दिसायची. 11-11:30च्या नंतर सगळं जेवण बिवण सगळं झालं, झोपेची तयारी जेव्हा व्हायची त्यावेळी ती आंघोळीला जायची, आंघोळ करून चांगली नवीन साडी घालायची, मेकअप वगैरे करायची, मेकअप भारीला भारी मेकअप करायची, म्हणजे जसं आपण अगदी मोठ्या पार्टीला जायला मेकअप करतो त्याप्रमाणे ती मेकअप करायची. गजरा रोज घालायची, रोज गजरा घेऊन यायची, रोज गजरा घालायची आणि त्याप्रमाणे ती अशी सजून बेडवर झोपायची. आणि त्याच्यानंतर तिने आम्हाला असं सांगितलं, म्हणजे तिच्या बहिणीने हिला यांना असं सांगितलं की मी झोपल्यानंतर कोणीतरी बेडवर येतं, कोणीतरी व्यक्ती अशी बेडवर येते आणि ती माझा उपभोग घेते. ज्याप्रमाणे आपला नवरा आपला बरोबर झोपतो रात्री, त्याप्रमाणे कुठली तरी एक व्यक्ती अशी येते, पण ती मला दिसत नाही असं तिने सांगितलं. ती व्यक्ती मला दिसत नाही, पण त्या व्यक्तीचा मला स्पर्श जाणवतो. ती व्यक्ती काय करते तेही मला जाणवतं. जे काय माझ्या शरीराबरोबर करते ते सगळं मला जाणवतं, सगळा मला स्पर्श होतो, पण ती व्यक्ती फक्त मला दिसत नाही. आणि ते पूर्णपणे जी व्यक्ती जे काही करते ते मला खूप हवं हवंसं वाटतं आणि त्यामध्ये मी अगदी स्वतःला तृप्त झाल्यासारखी समजते. आणि हे सगळं झाल्यानंतर मग सकाळी उठल्यानंतर मला त्याचा स्पर्श किंवा काही असं काहीच जाणवत नाही, म्हणजे त्याचा मग त्यानंतर मी शांतपणे झोपलेली असते. मग हा जो प्रकार आहे, तर मी तिला म्हटलं की हा प्रकार रोज होतो? ती म्हणाली की हो, तिच्याबरोबर हा प्रकार रोज होतो. मी म्हटलं तिचा नवरा आहे? तर तिने म्हणाले की हो, नवरा आहे, पण तो कंटिन्यू गावी जात असतो सारखा सारखा, कारण ती त्याच्या आईवडिलांना बरं नसतं आणि त्यामुळे तो सारखा सारखा गावी जात असतो. तर मी म्हटलं त्याला हे माहिती आहे का? तर तिने म्हटलं की हो, त्यालासुद्धा माहिती आहे की ही अशी विचित्र सारखी करते, म्हणजे रात्रीची अशी चांगली सजते वगैरे आणि झोपते. तर मी म्हटलं की ही नवऱ्याला जवळ घेते का? तर ती म्हणाली की खूप कमी घेते, नवऱ्याला खूप कमी जवळ घेते, म्हणजे ती कधी कधी नकोच असते त्याला, म्हणजे तिला त्याच्याबरोबर झोपायचं नसतं, जास्तीत जास्त करून झोपायचं नसतं. किंवा तिने सांगितलं की त्या सिच्युएशनमध्ये त्यांच्यामध्ये काहीतरी अशी भांडणं वगैरे होतात आणि त्यावेळी त्यांचं असं काही एकत्र झोपण्याचा असा काही प्रसंगच येत नाही, कारण जो कोण व्यक्ती घरामध्ये त्यांच्या आहे ती व्यक्ती त्यांच्यामध्ये असं भांडणं वगैरे काहीतरी अशी घडवते आणि त्यामुळे ती लोकं कधी एकत्र जास्त करून यायलाच येतच नाही जास्त करून. मग मी विचारलं की ह्या घटना रोज घडतात? ती म्हणाली हो, ह्या घटना रोज घडतात. आणि अजून एक चेंजेस त्यांच्या घरामध्ये झाला आहे. तिने मला सांगितलं की अजून त्यांच्या घरामध्ये हा चेंजेस झाला आहे की तिच्याकडे पैसे खूप कमी असायचे, असे सगळं काही घर वगैरे व्यवस्थित म्हणजे नॉर्मल, ती त्यांचं घरही अगदी नॉर्मल, म्हणजे ती बिल्डिंग तर तुम्हाला माहीतच आहे मॅडम कशी आहे, नॉर्मलमध्ये आहे. तर त्याच्यामध्ये अशी त्यांच्या घरातली रचना वगैरे सुद्धा असं नॉर्मलमध्ये होतं. पण जेव्हापासून तिने आम्हाला सांगितलं की तिने स्वतःहून आम्हाला हे सांगितलं आहे की जेव्हापासून ही घटना तिच्याबरोबर घडायला सुरुवात झाली त्याच्यानंतर तिच्याकडे भरपूर पैसा यायला लागला आणि त्या पैशामध्ये भरपूर पैसा कसा यायला लागला हा तिला माहीत नाही. कशाही प्रकारे तिच्याकडे भरपूर पैसा येतोय, कोणही कसंही कशा प्रकारे कुठून काय वगैरे ते तिला माहीत नाही. पण त्या घटनेनंतर तिच्याकडे पैशाचा स्रोत वाढायला लागला आणि तिने पूर्ण घराची रचना, पूर्ण घरामध्ये इंटिरियर करणं वगैरे सगळं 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 छान मस्तपैकी घर केलं त्यानंतर. पण ही घटना तिच्याबरोबर रोज घडते. तर मी म्हटलं तुम्हाला कसं काय माहिती ती असंच खरं बोलते काय बोलते, दुसरी कुठली तरी व्यक्ती येत असेल. तर ती म्हणाली की नाही मॅडम असं नाही आहे, कारण आम्ही जेव्हा तिच्याकडे राहायला गेलेलो ते अनुभव आम्हाला सुद्धा आले. तर त्यावेळी मी म्हटलं काय काय अनुभव तुम्हाला आला? हिने स्वतःचा अनुभव सांगितला की मी जेव्हा तिच्याकडे राहायला गेली त्याच बेडवर त्या दोघी झोपल्या आणि त्याच बेडवर रात्री दोघी झोपल्यानंतर तिचा हळूहळू हळूहळू जो तिने कुर्ता घातलेला होता तो कुर्ता तिचा हळूहळू वर यायला लागला. तिला जाग आल्यावर तिने पटकन खाली केला, पुन्हा बघितलं तर पुन्हा तिचा कुर्ता हळूहळू हळू वर यायला लागला आणि ती पटकन ती उठली आणि घाबरून तिने तो कुर्ता खाली केला आणि बघितलं इकडे तिकडे, तिने बघितलं तिला कोण नाही दिसलं. पण त्याच्यानंतर तिने बहिणीला लगेच उठवलं आणि ती बोलली बहिणीला की हे हे असं माझ्याबरोबर का होत आहे? तिने लगेच बहिणीला सांगितलं की हे असं असं माझ्याबरोबर होत आहे म्हणून. मग त्यावेळी आणि तेव्हा ती पटकन घाबरून उठली आणि तिने लगेच तिच्या नवऱ्याला फोन केला की मला घ्यायला या खाली. ती नवरा थोड्या वेळाने आला तिला घ्यायला, जवळच राहत होती ती, तर नवरा तिला लगेच घ्यायला आला आणि ती नवऱ्याबरोबर त्याच क्षणी तिथून निघून गेली. म्हणजे ही घटना हिला जाणवलेली, तिच्या बहिणीला जाणवलेली. आणि मग मी म्हटलं की मग त्याच्यानंतर तू कधी गेलीस नाही का? ती म्हणाली हो आम्ही जातो, मी जातो, पण आम्ही राहत नाही रात्रीचं, कोणीही तिच्याकडे रात्रीचं राहत नाही. मी म्हणाली दिवसाचं असं काही जाणवत नाही का? तर ती म्हणाली हां जाणवतं ना, कधी कधी आम्ही असं किचनमध्ये काहीतरी काम करत असतो आणि मला असं थोडंसं काहीतरी असं मागे असल्यासारखं असं जाणवतं, तेव्हा मी पटकन बोलते, ए बाजूला हो, उठ बाजूला, असं करून मी त्याला बोलते.
अगदी मी घाणेरडे शब्द बोलते, ए चल बाजूला हो, उठ उठ मला जाऊ दे, असं अशा प्रकारे ती तिकडे भाषा वापरते असं मला तिने सांगितलं. मग त्यावेळी म्हणजे हे जो कोण तिच्या घरामध्ये आहे, तर मी तिला म्हटलं की म्हणजे याचा अर्थ त्या घरामध्ये कोणी आहे? ती म्हणाली हो, त्या घरामध्ये कोणीतरी असं आहे आणि ती व्यक्ती तिच्याबरोबर रात्रीची अशी झोपते. अगोदर ती व्यवस्थित अशी सजते आणि त्याप्रमाणे आणि ती व्यक्ती तिच्याबरोबर रात्रीची अशी झोपते. हां, म्हणजे त्या घरामध्ये असं कोणतरी आहे. आणि तिने सांगितलं की तिच्यामध्ये, त्यानंतर मला तिने सांगितलं की तिच्यामध्ये छक्का आहे, म्हणजे त्या घरामध्ये कोणीतरी छक्का आहे आणि तो छक्का तिच्याबरोबर हे जे काय करायचं आहे ते ते करतो. तर मी म्हटलं तुम्हाला कसं माहिती? तेव्हा तिने म्हटलं की तिच्या बोलण्यामध्ये, तिच्या चालीमध्ये सुद्धा फरक झालेला आहे. ती चालते पण जेव्हा ज्यावेळी ती सजते त्यावेळी ती जेव्हा चालते तेव्हा जसा छक्का चालतो त्याप्रमाणे तिची चाल असते. ज्याप्रमाणे छक्का करतो त्याप्रमाणे ती करते. आता तुम्ही समजून जा की ज्या कशा प्रकारे छक्का करतात त्या प्रकारे तिचं ते रात्रीचं रूप असतं. मग हा प्रकार ह्या लोकांनी जेव्हा बघितला त्यावेळी ह्यांनासुद्धा अगदी आश्चर्य वाटलं की हे असं काय. पण त्यांना ती गोष्ट ॲक्सेप्ट करावी लागते आहे आणि ती कंटिन्यू ही घटना सध्याही गेले 7 वर्षापासून घडत आहे आणि तिच्याबरोबर हे सगळं घडत आहे हे त्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे ती लोकं रात्री तिच्याकडे झोपायला कोणीही जात नाही. आणि तरीसुद्धा त्या लोकांनी एकदा, तिने मला सांगितलं की त्या लोकांनी एकदा प्रयत्न केला, मावशीला सांगितलं, त्यांच्या मावशीला सांगितलं की असं असं तिच्याबरोबर घडतंय. तर मावशीला या लोकांनी फोनवर सांगितलं. मावशीने कोणाच्याकडे तरी ती गेली आणि काही मांत्रिकाकडून वगैरे काहीतरी करून घेऊन आली हिच्याकडे. आणि घेऊन आल्यानंतर रात्रीचे जेव्हा ती लोकं झोपले त्यावेळी मावशीने तिच्या तिच्या उशीच्या खाली जे काही तिने आणलेलं होतं ते त्या तिच्या उशीच्या खाली ठेवलं आणि ती लोकं रात्री दोघी झोपल्या. आणि रात्री झोपल्यानंतर रात्री पुन्हा ती जशी सजायची वगैरे होती त्याप्रमाणे ती सजली आणि त्याच्यानंतर ती जेव्हा त्या बेडवर झोपली, झोपल्यानंतर ही पण येऊन इथे झोपली. त्याच्यानंतर मावशीकडे तो जो कोण होता छक्का, तो जो कोण होता भूत, तो त्या मावशीची साडी हळूहळू हळूहळू वर करायला लागला. आणि हे मावशीला जेव्हा मावशीला जाग आली, म्हणजे मावशी झोपलेली नव्हतीच, कारण तिला ते बघायचं होतं म्हणजे तिने ते ठेवलं आणि जस्ट ती झोपली, पण तिला झोप आलेली नव्हती, ती जागीच होती. पण तिने जेव्हा बघितलं की तिची साडी कोणतरी हळूहळू वर करतंय, तेव्हा ती घाबरून उठली पटकन आणि तिने पटकन तिचा पाय झाडला त्या ज्या व्यक्तीकडे, जोरात तिने लात मारली, पटकन तिने साडी व्यवस्थित केली आणि हिला उठवलं. हिला उठवलं, ती बोलली की चल मी काय हे काय होत आहे म्हणून माझ्याबरोबर. आणि ती जी व्यक्ती म्हणजे पटकन तिची साडी हळूहळू वर करून तिच्याकडे तो जो छक्का होता, म्हणजे तो जो घरात भूत होता, तो तिची हळूहळू साडी वर करायला लागला आणि तिच्याबरोबर तो झोपायला लागला. आणि हे जाणवायला लागलं हिला, त्या मावशीला तिला जाणवायला लागलं हे सगळं की काहीतरी माझ्याबरोबर विचित्र होत आहे वगैरे म्हणून कोणाचा तरी स्पर्श जाणवायला लागला. ती पटकन धाड करून उठली आणि जोरात काय समोर होतं ते समोर धक्का मारला तिने आणि पटकन ही उठली. लगेच तिने हिला उठवलं की अगं उठ मग पटकन. आणि ती पटकन दचकून उठली. पटकन व्यवस्थित सगळे कपडे वगैरे तिने केले, तिने तिचे कपडे वगैरे पण भरले आणि लगेच ती त्या रात्री ती झोपली नाही. लगेच पहाटे उठून ती पहाट व्हायची वाटच बघायला लागली आणि ती पटकन उठून आणि ती पहाट झाल्या झाल्याच ती तिथून निघाली. मग हा प्रकार तिच्या मावशीबरोबर सुद्धा झाला. पण ह्या सिच्युएशनमध्ये ती काहीच करू शकत, तिची बहीण काहीच करत नव्हती, तिची बहीण काहीच करू शकत नव्हती, तिला सुद्धा समजत नव्हतं, पण तिला ते हवं होतं. मग ही घटना तिच्याबरोबर तर घडतच होती, ही तिच्या बहिणीबरोबर पण घडली, तिच्या मावशीबरोबर पण घडली. त्याच्यामुळे त्यांना त्याचा विश्वास होता की हे सगळं काहीतरी घडतंय आणि तिच्याबरोबर ते रोज घडतंय. पण ह्या लोकांनी जेव्हा घालवायचा प्रयत्न हे करण्याचं काहीतरी ते जेव्हा तिला सांगतात तर तेव्हा ती म्हणते की नाही, मला हे नाही घालवायचं आहे, मला राहू म्हणजे घर हे राहू दे, माझ्याबरोबरच राहू दे, जो कोण आहे तो माझ्याबरोबरच राहू दे, या घरातच राहू दे, मग जो पण कोण आहे तो या घरामध्येच राहू दे, मला तो हवा आहे आणि मला मला त्याचं सगळं काय हवं आहे, मला तो घरामध्ये हवा आहे. मग आता हे बहिणीने असं जे सांगितल्यामुळे त्यामुळे ही लोकंसुद्धा काय करू शकत नव्हती. त्या लोकांनी करण्याचा प्रयत्न, घालवायचा प्रयत्न वगैरे काही केला, पण तिला बहिणीलाच जर हे घालवायचं नसेल तर मग ही लोकं काय करणार? मग ही मला सांगायला लागली की मॅडम तुम्हीच काहीतरी करा ना. मी म्हटलं मी काय करणार याच्यामध्ये, जर तिलाच घरामधून जर त्या व्यक्तीला जर त्या भूताला घालवायचं नसेल तर आता आम्ही काय करणार याच्यामध्ये, मी काय करणार येऊन, तिला ते हवं आहे. तर मी म्हटलं अजून काय घरामध्ये असं काही करतं का? तर म्हणलं की नाही, फक्त एवढंच, ती रात्रीची सजते बस एवढंच, अजून काही घरामध्ये काही काही कोणाला त्रास नाही, काय नाही, ना मुलीला त्रास वगैरे काय नाही, ना नवऱ्याला काय त्रास, फक्त एवढंच की नवरा जेव्हा तिच्या जवळ येतो तर त्यावेळी त्यांची भांडणं होतात, त्यावेळी ती घरामध्ये त्यांच्या भांडणं लावतात, त्या दोघांमध्ये भांडणं लावतात. म्हणजे त्यावेळी जेव्हा नवरा तिच्या जवळ येतो त्यावेळी तो जो भूत आहे तो त्या दोघांमध्ये भांडणं लावतो आणि त्या दोघांचं रिलेशन होतच नाही. अशा प्रकारे त्या घरामध्ये वातावरण त्यांच्या होतं. त्याच्यामुळे नवऱ्याबरोबर ती जास्त संबंध येतच नाही तिचा, आणि जे काय आहे ते त्या भूताबरोबरच जे काही रिलेशन्स वगैरे जे आहे ते त्याच्याबरोबर ती करते. तर मग मी म्हटलं की बघू एकदा. तर ती म्हणाली नाही मॅडम तुम्ही या ना घरी. मी म्हटलं मी घरी येणार नाही, जर त्या तुझ्या बहिणीलाच जर घालवायचं नसेल तर मी काय जबरदस्ती करू. तर मी तिला पण मग त्यावेळी मी तिला म्हटलं पण मला तुझ्या बहिणीला बघायचं आहे, मी घरी येणार नाही पण तिला मला बघायचं आहे. मग त्यावेळी ती म्हणाली की ठीक आहे मी तिला खाली बोलवते आणि त्यावेळी तुम्ही बघा तिला. आणि त्याप्रमाणे आम्ही तिथे गेलो, बिल्डिंगच्या खाली गेलो, तिने तिला बोलवलं, भाजीच्या निमित्ताने वगैरे काहीतरी बोलवलं, मी काहीतरी आणलं वगैरे म्हणून. आणि ती खाली आली आणि मी एका साईडला उभी होती, पण तिच्याकडे बघितल्यानंतर तिचं जे रूप आहे ना ते अगदी त्या जे छक्के असतात त्याप्रमाणे तिचं स्लाइटली असं तिचं ते रूप स्लाइटली असं रूप त्याप्रमाणे असं दिसतं. आणि तिची चालसुद्धा जी पण आहे म्हणजे तिचं नॉर्मली एक लेडीज एवढी पण अशी लचकत लचकत अशी चालत नाही नॉर्मली, पण तिचं जे चालणं आहे ते थोडंसं अशा प्रकारे दिसतं, पण ती छान अशी ह्याच्यामध्ये असते. आणि हे मी तिला बघितलं साईडने, मी तिला बघितलं आणि त्याच्यानंतर माझ्याकडे पण तिने असं एका नजरेने बघत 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 ती नंतर बहिणीकडे गप्पा त्यांनी काय मारायच्या त्या मारल्या. पण मी हे सगळं बघितल्यानंतर थोडंसं विचित्र वाटलं की तिने जो हा प्रकार सांगितला असेलही प्रत्येकाच्या, तिने जो काही प्रकार सांगितला हा विचित्र तर प्रकार आहे, खरंच हा विचित्र प्रकार आहे की म्हणजे मी आत्तापर्यंत हे छक्का वगैरे ह्याचं अंगामध्ये जाणं वगैरे आणि छक्क्याचं भूत, मग आता त्या घरामध्ये छक्क्याचं भूत कसं काय, प्रश्नचिन्ह हा पण आहे की त्या घरामध्ये ती बिल्डिंग नवीनच बनलेली होती आणि आता त्या बिल्डिंगमध्ये त्या रूममध्ये छक्क्याचं भूत हे कसं काय आलं ते माहीत नाही, पण ती बिल्डिंग तर नवीन बनलेली आहे, कन्स्ट्रक्शन्स त्याचं नवीन बनलेलं होतं, पण ती जेव्हा राहायला आलेली त्याच्या अगोदर कोणतरी तिथे राहायला आलेलं नव्हतं. त्यांनी 7 वर्षापूर्वीच बिल्डिंग ती बनलेली होती, त्याच्यामुळे त्या घरामध्ये मला वाटतं ही लोकच पहिले गेलेले असतील. पण मग ते छक्क्याचं भूत त्या घरामध्ये कसं आलं काय आलं ते अजून काय म्हणजे ते काय माहीत नाही कसं आलं वगैरे. कदाचित बाहेरून रस्त्यावरून जाताना असं काही झालं असेल तिच्याबरोबर घटना, त्यामुळे ते तिच्या अंगामध्ये गेलेलं असेल किंवा कसं काय गेलं ते काय अजून काय कळलं नाही. आणि त्याच्यामध्ये मी काही जास्त लक्ष घातलं नाही, कारण ही वरचेवर आपल्या बहिणीसाठी सांगते, कळकळीने सांगते, पण तिच्या बहिणीला जर हे घालवायचं नाही आहे त्याच्यामध्ये मग आपण जबरदस्ती काही करू शकत नाही. तर ही घटना दुर्गेश पार्कमधलीच, भिवंडीतली दुर्गेश पार्कमधलीच घटना, सत्य घटना तुम्हाला सांगितली. कशी वाटली सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू नवीन सत्य घटनेवर. आतासाठी धन्यवाद.